नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वपूर्ण असं अपडेट पाहणार आहोत, जे की शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला AIचं ॲप मिळणार आहे, जे तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणार आहे. त्यामध्ये तुम्ही कोणतीही योजना विचारू शकता, तुम्हाला शेतीची कोणतीही माहिती त्या ठिकाणी पटकन एका सेकंदामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर ते ॲप कोणतं आहे आणि ते कसं काम करतं त्यासंबंधीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला यायचं आहे गुगलवरती आणि तुम्हाला सर्च करायचं आहे Maha sarkari Yojana असं तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर जी पहिली वेबसाईट येते त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पहिली ही पोस्ट पाहू शकताय की हे AI app देतंय शेतकऱ्यांना योजनांची, शेतीची, पिकाची कोणतीही माहिती. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला त्या ठिकाणी ते नाही दिसलं, ती पोस्ट नाही दिसली, तर तुम्हाला या ठिकाणी सर्च बारमध्ये तुम्हाला AI app असं सर्च करायचं आहे, तरी देखील तुम्हाला ही जी आहे ती पोस्ट या ठिकाणी मिळून जाईल. यावरती क्लिक करायचं आहे आणि यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहू शकताय की हे जे ॲप आहे ते तुम्हाला माणसाप्रमाणे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी देणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी कोणकोणती माहिती घेऊ शकताय, तर शेतकऱ्यांसाठी ग्रोक AIचा उपयोग कोणकोणता असणार आहे, तर तुम्हाला सर्व योजनांची माहिती या ठिकाणी, सरकारी योजनांची माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला पीक विमा योजना, अनुदानित खते आणि बियाणे वाटप, तर त्याचप्रमाणे या सर्व याचा जो तपशील आहे, संपूर्ण माहिती आहे ती या ठिकाणी दिली जाणार आहे. तसेच अर्ज प्रक्रिया, पात्रता, निकष, लाभ आणि या ठिकाणी योजनेचा लाभ कसा मिळवायचा या ठिकाणी सर्व जे प्रश्न आहेत ते शेतकरी या ॲपला विचारू शकणार आहेत आणि त्यांची तुम्हाला जी हवी ती माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. दुसरं जे आहे हवामान आणि पीक नियोजन या संदर्भात देखील तुम्हाला माहिती मिळणार आहे. बाजारभाव आणि विक्री धोरण, कसं तुम्हाला काय विकायचंय, कसं विकायचंय, त्या ठिकाणी तुम्हाला जे मार्गदर्शन आहे ते तुम्हाला AI करणार आहे. जसं की तुम्ही आज कांद्याचा भाव काय आहे अशा ठिकाणच्या देखील तुम्ही प्रश्न या AI ला विचारू शकणार आहात. कापसाला चांगला भाव कधी मिळेल अशा प्रकारचे प्रश्न देखील तुम्हाला हे AI AI या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला विश्लेषणासह देणार आहे, व्यवस्थितरित्या तुम्हाला ते उत्तरं तुम्हाला देणार आहे. आणि विशेष करून एक गोष्ट खास करून सांगायची झाली तर तुम्ही हे जे प्रश्न आहेत ते तुम्ही मराठीमध्ये विचारू शकणार आहात आणि तुम्हाला या ठिकाणी त्याची उत्तरं हे जे AI आहे ते अतिशय व्यवस्थितरित्या जसं तुम्हाला तुमचा मित्र सांगतो त्याप्रमाणे तुम्हाला ही जी उत्तरं आहेत ते हे AI तुम्हाला देणार आहे. जे पुढचं आहे ते म्हणजे शेतीचे नवीन तंत्र आणि प्रशिक्षण या संबंधित देखील तुम्हाला हे जे AI आहे ते मार्गदर्शन करणार आहे, ज्यामध्ये ड्रिप इरिगेशन, सेंद्रिय शेती, पॉलीहाऊस तंत्रज्ञानाबद्दल सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी हे देणार आहे. त्याच प्रकारे तुम्हाला तुमच्या मातृभाषेत या ठिकाणी संवाद करता येणार आहे. हे ॲप तुम्हाला वापरायचंय ते कसं वापरायचंय तर या ठिकाणी हा जो व्हिडिओ आहे तो आपण लॅपटॉपवरती बनवत आहोत, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही हे करू शकणार नाही, ॲप या ठिकाणी डाउनलोड होणार नाही क्रोमचं. तर तुम्हाला या ठिकाणी दोन्ही लिंक दिलेल्या आहेत, ग्रोक AI website दिलेली आहे आणि ग्रोक ॲपची देखील लिंक दिलेली आहे. तर मी या ठिकाणी ग्रोक AI वेबसाईटवर तुम्हाला ही जे AI app आहे ते कसं वर्क करणार आहे त्या संबंधित माहिती देते. सर्वप्रथम तुम्हाला ॲपवरती मी मोबाईलवरती जर तुम्ही वापरणार असाल तर हे जे ग्रोक AI असिस्टन्सचं जे ॲप आहे ते आपल्या याच वेबसाईटवर तुम्हाला लिंक मिळून जाईल. त्या ठिकाणी तुम्हाला हे जे ॲप आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे आणि वापरायचं आहे. तर जे दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे हे जी वेबसाईट आहे वेबसाईटवर देखील तुम्ही ॲप न डाउनलोड करता याचा वापर करू शकणार आहात. तर मी या ठिकाणी ग्रोक AI website यावरती क्लिक करणार आहे आणि या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यावर 2 मिनिटं थांबायचं आहे. ते व्हेरीफाय करते की तुम्ही माणूस आहात की रोबोट आहात. तर या ठिकाणी व्हेरिफिकेशन कंप्लीट झालेलं आहे आणि या ठिकाणी आता तुम्ही तुमचा जो प्रश्न आहे तो विचारू शकता. जसं की मी या ॲपला आता विचारणार आहे की पोखरा योजनाविषयी माहिती सांगा, अशा प्रकारचा जो आहे तो मी या ठिकाणी प्रश्न विचारणार आहे. तर मी हा प्रश्न विचारल्यानंतर इथं जो प्रश्न आहे तुमचा तो टाईप करायचा आहे आणि या ठिकाणी हे जे काळं बटन आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ते थोडा टाइम घेणार आहे आणि त्या गोष्टी ज्या आहेत त्या सर्च करणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय की पोखरा योजना, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजना जी आहे त्या संबंधीची संपूर्ण आणि सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ते प्रत्येक गोष्ट या ठिकाणी लिहित आहे, तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीसाठी या ठिकाणी या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. ठिबक सिंचन, तुषार सिंचन सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही योजनेचा, तुमच्या मनात जी योजना येईल, तुम्हाला ज्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यासंबंधीची संपूर्ण माहिती तुम्हाला ते देणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की याने काय काय दिलेलं आहे, योजनेचं उद्देश दिलेलं आहे, अनुदान किती मिळणार आहे ते देखील यानं तुम्हाला इथं दिलेलं आहे. योजनेत समाविष्ट असणारे घटक कोणकोणते आहेत त्या गोष्टीची माहिती दिलेली आहे. पात्रता, कोणता शेतकरी या ठिकाणी अर्ज करू शकतो आणि अर्ज कुठे करायचा आहे, तुम्हाला DBT महापोखरावरती अर्ज करायचा आहे त्या संबंधित देखील तुम्हाला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तसेच आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहेत त्या संबंधित देखील माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारचं जे आहे ते व्यवस्थितरित्या एकदम तुम्हाला समजेल अशा भाषेत या ठिकाणी हे जे AI tool आहे, हे जे AI app आहे ते तुम्हाला माहिती देणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय ते कमेंटमध्ये तुम्हाला कळवायचं आहे आणि तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत देखील तुम्हाला हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. आणि आपल्या वेबसाईटवर जाऊन पटकन तुमच्या मोबाईलमध्ये हे जे तुमच्यासाठीचं महत्त्वपूर्ण जे ॲप आहे ते तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये पटकन डाउनलोड करून ठेवायचं आहे. अशाच वेगवेगळ्या ॲपचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारचे ॲप पाहणार आहोत जे शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहेत. तर अशा प्रकारच्या माहितीसाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.